हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण पोहे करणार आहे आणि पोहे कोणाकोणाचे एकदम चिकट चिकट होते, तर पोहे चिकट न होण्यासाठी आणि पोहे छान असे मऊ आणि लुसलुशीत मोकळे मोकळे होण्यासाठी आपण काही टिप्स सोबत हे पोह्याची रेसिपी करणार आहे. तर बघू शकता पोहे किती छान असे मऊ मऊ झालेले आहे. तर आपल्याला पोहे छान साफ करून घ्यायचं आहे आणि त्याला धुवून घ्यायचं आहे, त्याच्यातलं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे आणि त्याला स्ट्रेनरमध्ये ठेवायचं आहे मोकळं करून. तर इथे घेतलेलं आहे मी कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि शेंगदाणे घेतलेले आहे. आणि इकडे जे वाटीमध्ये तुम्हाला दिसत असेल ते निंबू आणि साखर ह्याचं पाणी केलेलं आहे आणि इथे हिरव्या मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहे. तर माझी ही पोहे करण्याची पद्धत एकदम टिप्स आणि ट्रिक्ससोबत आहे, म्हणजे पॉईंट टू पॉईंट कसे पोहे करायचे ते मी सांगणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, अगदी स्किप न करता. तर बघू शकता इथे मी सगळ्यात आधी पोह्यासोबत खायला मिरच्या तळून घेत आहे. तेल टाकून घेतलेलं आहे. तेलामध्ये छान असं आपल्याला ह्या मिरच्या तळून घ्यायच्या आहे. आणि एक लक्षात असू द्या, मिरच्याच्या मधातून चाकूने असा आपल्याला चिरून घ्यायचा आहे थोडंसं, जेणेकरून आपण तेलामध्ये मिरच्या टाकू ना तर ते मिरच्या फुटून म्हणजे तोंडावर वगैरे यायला नको पाहिजे त्याच्यासाठी. तर मिरच्या बघू शकता, मिरच्याला मी फ्राय करून घेतलेल्या आहे आणि ते शेंगदाणेसुद्धा फ्राय करणार आहे. आता शेंगदाण्यालासुद्धा छान असं फ्राय करून ते बाजूला काढून घ्यायचं आहे. तर माझी ही पोहे करण्याची पद्धत अशी आहे, तुम्हीसुद्धा या पद्धतीने करून बघा, खूप जास्त आवडेल तुम्हाला. पाहुणे आले तरी तुम्ही ह्याच पद्धतीने त्यांना पोहे करून द्या, तर त्यांनी तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाही. शेंगदाणे आणि मिरच्या मी बाजूला काढून घेतलेल्या आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता इकडे मी त्याच तेलामध्ये मोहरीसुद्धा ॲड केलेली आहे 1 चम्मच. आणि मोहरीला छान असं तडतडू द्यायचं आहे, जेणेकरून मोहरीचा फ्लेवर त्या तेलामध्ये उतरणार आहे. आणि पोहे करताना आता आपल्याला याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. तर पोहे करताना कढीपत्ता हा तेलातच टाकायला पाहिजे, नाहीतर आपण आधी कांदा वगैरे टाकतो नंतर कढीपत्ता टाकतो काही भाजीमध्ये, पण पोह्यामध्ये असं न करता आधी तेलात कढीपत्ता टाका. कांदा आणि मिरच्या मी सोबतच टाकून घेतलेल्या आहे. पोहे करण्यासाठी कांद्याला कुठेही सॉफ्ट वगैरे होऊ द्यावं लागत नाही. आपण भाजी करताना आधी कांद्याला सॉफ्ट होऊ देतो, नंतर लसूण जिरं टाकतो. ही पद्धत पोह्यामध्ये वापरायची नाही आहे.
तर बघा, मिरची कांदा टाकून घेतलेला आहे, नंतर मीठ टाकलेलं आहे आणि हळदसुद्धा टाकून घेतलेली आहे. तर बघा, आपण जेव्हा स्ट्रीट स्टाईल पोहे खातो ना तेव्हा ते पोहे एकदम हलके पिवळे असतात आणि कुठे कुठे खूप जास्त पिवळे असतात. तर इथे मी हळद टाकून घेतलेली आहे आणि आता याला फिरवून घ्यायचं आहे छान. आणि हे जे साखर आणि लिंबूचं पाणी, अर्धा लिंबू घेतलेला आहे मी आणि अर्धा चम्मच साखर घेतलेली आहे, तर ते टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. त्याचा फ्लेवर एकदम भारी लागते आणि त्याच्यामुळेच आपले पोहे खूप जास्त चविष्ट होते. तर कमी गॅसवरती आपल्याला अगदीच 3 ते 4 मिनिटे हे मऊ होऊ द्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटे झाल्यानंतर मी प्लेट काढून घेतलेली आहे. परत याला फिरवून घ्यायचं आहे आपल्याला आणि नंतरच आपण जे पोहे भिजू घातले होते ना ते पोहे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर बघू शकता फ्रेंड्स, ह्या पद्धतीने तुमचे पोहे झाले पाहिजे. पोह्यामध्ये कुठलंही पाणी असायला नको, जेणेकरून पोहे आपले चिकट चिकट होणार नाही. छान असे मऊ आणि लुसलुशीत पोहे होणार आहे आपले हे. फक्त पोहे भिजवताना त्याच्यामध्ये पाणी कुठल्याही प्रकारचं असायला नको. स्ट्रेनरमध्ये छान असे टाकून घ्यायचं आणि त्याचं पाणी पूर्ण जाऊ द्यायचं, नंतरच पोहे टाकून घ्यायचे. तर पोहे टाकलेले आहे, बघू शकता तुम्ही किती मोकळे मोकळे दिसत आहे आणि मऊ मऊसुद्धा. तर ह्या पद्धतीने कोणी पाहुणे वगैरे आले तर तुम्ही ही पद्धत वापरून बघा पोहे करण्याची, आणि टेस्ट ही अगदीच भारी लागणार आहे. जे आपण शेंगदाणे मिरच्या वगैरे भाजून घेतलेले आहे ना, तर कोणी कोणी फोडणीमध्ये ना शेंगदाणे घालते, तर तसं न करता आधी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. आणि बघा, या स्टेजवरती तुम्ही इथे शेंगदाणे टाकून शेंगदाण्याला छान असं फिरवून घेऊ शकता, पण मी तसं नाही करणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर थोडी प्लेट ठेवून घेऊया 3 ते 4 मिनिटे, म्हणजे पोहे आपले छान असे वाफाळून जाणार आहे. आणि पोहे वाफाळलं म्हटलं की पोहे ना छान असे फुलते, त्याच्यासाठीच आपल्याला 3 ते 4 मिनिटे ही प्लेट झाकून घ्यायची आहे. नंतर फिरवून घेतलेले आहे पोहे आणि वरतून भरपूर असं कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे. छान असं कोथिंबीरचा फ्लेवर उतरतो याच्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही आपले पोहे किती छान दिसत आहे.
सांबार भरपूर सारा टाकून घ्यायचा आहे. आणि आता जे हे बघा कांदा घेतलेला आहे मी पोह्याच्या वरतून टाकून घ्यायला, कांदा, शेंगदाणे आणि हिरवी मिरची. तर आता आपण प्लेटिंग करून घेऊया. तर बघू शकता तुम्ही किती मोकळे मोकळे दिसत आहे पोहे. तर फ्रेंड्स, तुम्ही या पद्धतीने पोहे करून बघा, तुम्हाला ना आवडेल, मी ही गॅरंटी देते. आणि तुम्ही बघू शकता पोहे मोकळे सुट्ट झालेले आहे आणि सॉफ्टसुद्धा झालेले आहे, मऊ मऊ झालेले आहे. खायला एकदम भारी लागणार आहे हे पोहे. तुम्ही फक्त ह्या पद्धतीने करून बघा. छान अशी प्लेटिंग करून घेत आहे मी. आणि सॅटरडे संडे असेल तर आपण हा नाश्ता करू शकतो. तर किंवा कोणी पाहुणे वगैरे आले तर आपण ह्या पद्धतीने पोहे करू शकतो. आणि कुठे कुठे खूप जास्त तेलकट तेलकट पोहे करतात, तेलकट तेलकट पोहे एकदम जास्त खाऊ वाटत नाही. तर ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा, आवडेल. तर झाली आपली प्लेटिंग. आता याच्यावरतून मी टाकून घेणार आहे शेंगदाणे, कांदा आणि हिरवी मिरची सोबत लिंबू देणार आहे मी. तर शेंगदाणे मी बघा या पद्धतीने वरतून टाकून घेते. तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे कढईमध्ये सुद्धा टाकू शकता पोहे झाल्यानंतर. तर असं वरतून टाकल्यामुळे खायला पण एकदम भारी लागते आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसते. त्याच्यासाठीच ना तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने प्लेटिंग करून पाहुण्यांना देत जा, पाहुणे तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाही. आता वरतून आपल्याला टाकून घ्यायचा आहे कांदा. तर आपली ही पोह्याची प्लेट रेडी झालेली आहे फ्रेंड्स. आणि फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि कॉमेंट करून सांगायलासुद्धा विसरू नका. सोबतच बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून सर्वात आधी तुमच्याकडे माझ्या रेसिपीची नोटिफिकेशन येईल. तर बघा, ही आहे आपली पोह्याची प्लेटिंग. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तर परत भेटते मी तुम्हाला अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही छान छान माझ्या रेसिपीज ट्राय करत जा आणि चॅनलला चेकआउटसुद्धा करा. खूप छान छान रेसिपीज मी अपलोड केलेले आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.